इगतपुरी तालुक्यातील टाकेत बुद्रुक येथील एका खासगी शाळेतील तेरा वर्षाच्या अल्पवयीन आदिवासी विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी मागणीसाठी आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी इगतपुरी तहसील कार्यालयावर महामुक मोर्चा काढला संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी दे तसेच मुलीच्या शिक्षणाचा खर्च व मुलीच्या नावाने कबूल केलेली एफ डीची रक्कम तात्काळ मुलीच्या खात्यावर जमा करण्यात यावे या मागण्या पूर्ण न झाल्यास रास्ता रोको व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी दिलाय नाशिक मुंबई महामार्गावरील बोरटेंबा फाटा येथून या महामुख मोर्चाला सुरुवात झाली ज्या दिवशी ही काळीमा फासणारी घटना घडली त्या घटनेच्या दिवशी पळून जाणाऱ्या सहा शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी ही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे पंचावन्न छप्पन वर्षीय मुख्याध्यापक तेरा वर्षीय मुलगी वर त्यांनी जो अत्याचार केला आहे त्याचं मन संवेदनशील असेल अशा एकाही माणसाला ही घटना पुसणार नाही कायदेशीर याचं मध्ये हा खटला तुम्ही चालवला पाहिजे त्यानंतर पीडित मुलीला शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा शासनाने केला पाहिजे आणि ते त्यानंतर तिला तिच्या शिक्षणानंतर शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यायची हमी आज सरकारने दिली पाहिजे कारण त्या मुलीचा पण रिहॅबिलिटेशन म्हणजे तिचं आयुष्य या घटनेने अतिशय मलिन झालेलं आहे तर त्या त्याचं रिहॅबिलिटेशन हे सरकारने केलं पाहिजे हीच आमची विनंती आहे धन्यवाद आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि चाळीस वर्षापासून खऱ्या अर्थ ज्ञानदानाचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे का तर खऱ्या खऱ्या अर्थानं या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेक दुर्लक्ष आहे त्यामुळेच खऱ्या अर्थाने अशा साऱ्या घटना घडतात घालेली घटना ही स्वतः मुख्याध्यापकाने केलेली आहे म्हणजे कुंपनने शेत खाल्लेलं आहे यालाच जबाबदार ज्या पद्धतीने ते गुन्हेगार आहेत त्याच पद्धतीनं संस्थाचालक पण आहे आणि माझी मागणी हीच आहे गृहमंत्र्याला की या संस्थाचालक जे आहेत हे फक्त मलिदा खाण्यासारखी संस्था काढतात तिथल्या शाळेतली शाळेची गुणवत्ता असेल शाळेची सुरक्षा असेल किंवा त्या शिक्षकाची जी काही मानसिकता असेल हे पडताळण्याचं काम खऱ्या अर्थानं या संस्थेने केलं पाहिजे म्हणून या संस्थेला सुद्धा बॅकलिस्टर केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका संस्थेला आणून हे ज्ञान देण्याचं काम पुढे गेलं पाहिजे आणि या नराधर्माला फाशी झाली पाहिजे न्यू इंग्लिश स्कूल ताकद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली तेरा वर्ष ज्या एका बालिकेवरती या का नराधर्माने अत्याचार केला त्या घटनेचा मी निषेध नोंदवतो याआधी मी मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे त्यात काही मागण्या केल्यात परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात काही व्यक्तीला घातक असतात हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे सर्व समाज एकत्र झालेला आहे मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो की पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ड्रायज जी केस चालवावी जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये माझी सर्वांना विनंती आहे सर्व समाज बांधवाला माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर अंडर ट्रायल चालेल आणि तो तसाच जेलमध्ये जाईल त्याला फाशी शिक्षा होईल अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ मी सर्व समाज बांधवाचे यासाठी माग माग मानतो की एक आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती आपण असेच उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील आणि आपल्या ज्या मु मुली आहेत छोट्या छोट्या मुली आहेत मला अशी काही माहिती मिळालेली आहे पण तुम्ही जी माहिती आता जाहीर करू शकत नाही की असे काही प्रकार लखी भाऊ असे काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहे ही, ही, ही ये, ये ये एक ही आपल्या ही बालिका पुढे आली तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं संस्थेला ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीशीच शिक्षा झाली पाहिजे त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही विचार करेल तीनदा की आपण हात लावा की नाही आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका प्रकार केलेला आहे त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू या महामुख मोर्चा दरम्यान नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन देण्यात आले निवेदनात म्हणण्यात आले की तालुक्यातील टाकेत बुद्रुक न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथील इयत्ता सहावीस शिकत असलेल्या तेरा वर्ष बालिकेवर सात फेब्रुवारी रोजी शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम सावळे या नराधमाने बालिकेवर अमानवी अत्याचार केला असून त्याला यासाठी शिक्षक गोरखनाथ जोशी याने मदत केली असून संबंधित आरोपी घोटी पोलीस ठाणे येथे अटक जरी असले तरी सदर घटनेत इतरही आरोपी किंवा अशा अनेक घटना सदर शाळेत घडलेल्या असू शकतात त्यामुळे सदर गुन्ह्याचे पाळेमुळे शोधून या गुन्हेगाराला कठोरातील कठोर शिक्षा फाशी द्यावी तसेच सदर गुन्ह्यात सरकारी वकिलाची नेमणूक करून सदर खटला फास्ट ट्रॅक वर चालवून पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे या मोर्चात राष्ट्रीय काँग्रेस भारतीय जनता पक्ष शिवसेना एल्गार कष्टकरी संघटना वंचित बहुजन रिपाई यांच्यासह मोर्चात पीडित मुलींच्या कुटुंबासहित सर्व आदिवासी संघटना सकल हिंदू समाज सर्व पक्ष सहभागी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते भागीरथ दक्ष न्यूज इगतपुरी